सगळंच काही उघड्यात दाखवायचं नसतं. माणसाला एकांतपणा खातो कधीतरी, आणि तेच जयंत पाटलांच्या बाबतीत घडत असेल. माझी खात्री आहे की हे वाक्य ऐकल्यानंतर जयंत पाटील एखाद्या खोलीत बंद करून ढसा ढसा रडले असतील, ढसा ढसा रडले असतील. आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरात घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तर नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते, पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असे जाते देऊन काही. आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारा समईतला जागा. घर उजळते तेव्हा तीच नसतं तिचं नसतं भान, विजून गेली अंधारात की सैरावैला धवायला कमी पडतं रान. आई घरात नाही मग कोणाशी बोलतात गोठ्यातल्या गोठ्यातल्या हंबरडणाऱ्या गाई. आई खरंच काय असते ते वाक्य जरूर ऐका. आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई नसते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. मी महाराष्ट्रातल्या तमाम मातांचा माफी मागतो, या तमाम माता भगिनींची माफी मागतो की या महाराष्ट्रामध्ये असे नीच माणसं कशी काय जन्माले आले रे शिवराया. अरे तुझं राज्य आहे ना रे, अरे जिजाऊने तुमच्यावर संस्कार केलेत ना, त्या राज्य व्यवस्थेमध्ये असा माणूस. माझा प्रश्न तुम्हाला आहे राजे, हे संस्कार तुमचे नाहीत राजे. राजे हे संपवावं लागेल. राजे शक्ती दे. मी अनेक दिवसानंतर अशी सभा बघतोय, माणसं उठायला तयार नाहीयेत. तीन तास चार तास झाले माणसं चालतायत. अनेक दिवसानंतर मी अशी सभा बघतोय. होय, हेच महाराष्ट्राची ताकद आहे. आज अशी शिवरायांच्या मातृत्वाबद्दल शंका घेतल्यानंतर महाराष्ट्र पेटला होता, तसाच महाराष्ट्र जयंत पाटलांसारख्या एका नेत्याच्या मातृत्वाबद्दल जे काही अपमानित करण्यात आलंय त्याच्यानंतर देखील हा महाराष्ट्र असाच पेटेल, हा माझा विश्वास असाच वाया जाणार नाही. मी जे काय महाराष्ट्रात बघतोय.